नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Marathi Shala या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण नवनवीन आणि वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आणि नवनवीन प्रयोग वेळोवेळी प्रसारित करत असतो आणि या प्रयोगाला तुमचं भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळे आम्हाला जास्त उत्साह मिळून आम्ही पुन्हा पुन्हा नवनवीन प्रयोग सादरीकर सादरीकरण करत असतो. तर मित्रांनो, आज आपल्याला हवेच्या दाबासंदर्भात एक प्रयोग करायचा आहे. त्याच्या आधी हवेचा दाब म्हणजे काय हे आपण थोडक्यात समजून घेऊ. हवेचा दाब म्हणजे काय, तर बघा, ही आपली जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीवर एक प्रकारचा वातावरणाचा दाब असतो, म्हणजेच त्याला आपण हवेचा दाब म्हणतो. पृथ्वीवरल्या प्रत्येक सजीवावर, पृथ्वीवरल्या प्रत्येक घटकावर एक दाब असतो. हे आपण इयत्ता सातवीच्या भूगोल विषयामध्ये अभ्यासलेला आहे. तर हवेचा जो दाब असतो तो जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहत असतो, त्याच्यामुळेच वाऱ्याची निर्मिती होते किंवा वेगवेगळ्या दाबाचे पट्टे तयार होतात आणि आपल्याला जो पाऊस मिळतो, पर्जन्य पडतं, ते सुद्धा हवेच्या दाबामुळेच तयार होतं. तर हवेचा दाब आज आपण एक छोट्याशा प्रयोगामधून आज समजून घेणार आहोत. तर बघा, तयार आहेत ना तुम्ही? मग करायचा ना प्रयोग? बघा, तर हवेच्या दाबाचा हा जो प्रयोग आहे त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागते बघा. बॉटल आणलेले आहेत आपण इथं दोन. एका बॉटलमध्ये अर्धी अर्धी बॉटल भरून पाणी घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला कलर आणलेला आहे बघा, आपण कलर आपल्याला पाण्यात टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओ शूटमध्ये पाणी व्यवस्थित प्रकारे स्पष्टपणे दिसू शकेल. आणि छिद्र पाडण्यासाठी आपण खिळा वापरू शकतो, आम्ही इथं टोच आणलेला आहे, किंवा कोणतीही आणीदार अणकुचीदार वस्तू आपण या बॉटलला छिद्र पाडण्यासाठी वापरू शकतो. आणि प्रयोग करताना खाली आपलं पाणी सांडू नये त्याच्यामुळं आपल्याला असं छोटंसं एक पातेलं म्हणा, आपण इथं प्लास्टिकचं एक भांडं घेतलेलं आहे, किंवा तुम्ही अशा प्रकारची एक प्लेट घेऊ शकता, ताट घेऊ शकतात, पातेलं घेऊ शकतात, कोणतीही वस्तू तुम्ही वापरू शकतात. तर इथे एक मोकळी बॉटल आहे. बरं बघा, आता अजय, आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, या बॉटलला बुडाच्या थोडंसं वर म्हणजेच तळाच्या थोडंसं वर एक या टोचाच्या साहाय्याने छोटंसं छिद्र पाडायचं आहे. हो, थोडंसं छोटंसं पाडायचं. तर बघा, अशा प्रकारे या मोकळ्या बॉटलला काय करायचं, एक छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा हा प्रयोग शेवटपर्यंत पहा. हा प्रयोग झाल्यावर घरी प्रयत्न करा. प्रयोग करताना काही अडचणी येत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकतात. तर आता बघा, या जे छिद्र पाडलेलं आहे त्याच्यामध्ये काय करायचं, कृष्णा या छिद्रावर असं तू बोट धर, असं पकड, छिद्रावर काय करायचं, असं बोट धरायचं. आणि अजय तू याच्यामध्ये काय करायचं आहे, पाणी ओतायचं आहे.
बघा वरून अजयने काय केलेलं आहे, पाणी ओतलेलं आहे. बस. आता बघा हे पाणी जर आपल्याला स्पष्ट पाहायचं असेल तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कलर मिक्स करायचा थोडा. आपण आधी जरी पाण्यात कलर मिक्स केला तरी चालतो, पण आपण आता नंतर करूया. याच्यामध्ये मी थोडासा कलर टाकतोय. तर बघा अशा प्रकारे या बॉटलमध्ये आपण कलर मिसळलेला आहे. तर आता काय करायचं आहे, या बॉटलला मी एक झाकण लावतो. हे आपण जे पहिलं झाकण काढलेलं होतं ते घट्टपणे हे झाकण लावतोय. आता कृष्णा, तू जे अंगठा धरलेला आहेस, बोट धरलेलं आहे, ते सोडून दे. काय झालंय बरं, काय दिसतंय बरं इथं तुम्हाला?
सर, पाणी गळत नाही सर.
या बॉटलचे जे छिद्र आहे खालचं बुडाचं, त्याच्यामधून काय होतंय, पाणी गळत नाही. बघा तुम्ही पाहू शकतात, ही तीच बॉटल आहे जिला आपण काय केलं होतं, छिद्र पाडलं होतं. इथं तुम्हाला छिद्रसुद्धा दिसेल आणि छिद्र असून सुद्धा पाणी याच्यामधून खाली गळत नाही. तर कशामुळे गळत नसेल बरं पाणी अजय?
सर, ते हवेचा दाब नाही सर.
शाबास. काय होतंय, हवेचा दाब त्या पाण्यावर प्रयुक्त होत नाही किंवा हवेचा दाब या बॉटलमध्ये जे पाणी आहे त्याच्यावर काय करत नाही, कार्य करत नाही. कशामुळे कार्य करत नाही, तर हे बॉटल आपण घट्ट लावलेलं आहे आणि या बॉटलमध्ये हवा शिरायला कुठूनही जागा नाही, त्याच्यामुळे याच्यावर हवेचा दाब काम करत नाही. बघा आता मी हळूचपणे काय करतो, थोडंसं झाकण ढिल्लं करतो किंवा सैल करतो. तर काय होतंय आता कृष्णा व्यवस्थित निरीक्षण करा. काय होतंय रे, मी थोडंसं ढिल्लं केलं झाकण, काय झालंय,
सर, ते पाणी गळायला लागलं.
पाणी काय झालंय, गळायला लागलंय. कशामुळे गळायला लागलं बरं?
सर, ते हवेचा दाब हे झाले सर.
बरोबर आहे, काय झालंय, हवेचा दाब त्या पाण्यावर प्रयुक्त झाला, म्हणजेच आपण ढाक झाकण ढिल्लं केलं की लगेच त्या झाकणामधून काय होतं, हवा आतमध्ये शिरते आणि या बॉटलमधलं जे पाणी आहे त्याच्यावर काय होतं, हवेचा दाब काय करतं, कार्य करतं आणि या छिद्रामधून पाणी हळूहळू बाहेर यायला सुरुवात होती. बघा आपण अजून एकदा इथं तुम्हाला समजण्यासाठी इथं अजून एकदा दाखवू. इथं बघा थोडंसं झाकण सैल करतोय मी, बघा लगेच पाणी गळतंय आणि थोडंसं पुन्हा आपण घट्ट लावलं की लगेच पाणी बंद होतंय. तर खूपच मजेदार हा आणि गमतीदार प्रयोग आहे. तुम्ही खेळणं म्हणून सुद्धा याचा घरी वापर करू शकतात. बघा आता आता आपण काय केलं, झाकण लावलंय आणि झाकण लावलं की काय झालं, पाणी बंद झालं. आता अजय तू ही बॉटल हातामध्ये धर आणि हलकीच दाबायची, उगा थोडीशी दाबायची. काय होतंय बघ,
पाणी पडते सर.
काय होतंय, आपण जर हाताने बॉटल दाबली तरी सुद्धा काय होतं, पाणी पडतंय. असं का होत असेल बरं?
सर, आतली हवा आहे सर, ती पाण्यात जाते दाब.
शाबास. या बॉटलमध्ये जी रिकामी जागा असते त्याच्यामध्ये सुद्धा काय असते? हवा असते. आणि ज्यावेळेस आपण बॉटल अशी दाबतो त्यावेळेस आतल्या हवेचा दाब त्या पाण्यावर प्रयुक्त होतो आणि हे पाणी या छिद्रामधून थोडं थोडं बाहेर पडतं. आता एक थोडीशी वेगळ्या प्रकारची कृती करणार आहेत आपण याच्यामध्ये. आता ही बॉटल अशीच ठेवायची आपल्याला आणि वर एक गळ्याला बॉटलचं जे गळा आहे त्याला एक छोटंसं छिद्र पाडायचं आहे. पाड बरं. बघा अजयने काय केलं आता इथं या बॉटलला छिद्र पडलंय, छिद्र पाडलेलं आहे त्याने इथं. आता काय करायचं, हे जे छिद्र पाडलंय ते छिद्र पाडलं की लगेच काय होतंय, बॉटलमधून काय होतंय, हवा जाते.
हवा जाते.
म्हणजेच काय होतं, हवा गेल्यामुळे काय होतं,
पाणी
पाणी खाली येते.
पाणी लगेच काय होतं खालच्या छिद्रामधून सुरू होतं. आता हे छिद्र मी वरून हळूच दाबतो, बघा बघा काय झालं, पाणी बंद झालं.
पाणी बंद झालं.
बघा आता मी पुन्हा एकदा छिद्रावरलं बोट काढतो, काय होतंय बघा, काय होतंय बघा,
पाणी गळत सर.
पाणी गळतं.
पाणी गळतं. आता पाणी थोडं खाली गेलं त्यामुळं पाण्याचं प्रेशर कमी झालेलं आहे, है का नाही. तर मित्रांनो आज आपण हवेच्या दाबाचा हा खूप असा मनोरंजक प्रयोग बघितलेला आहे. तुम्ही सुद्धा हा प्रयोग घरी करून पहा. तुम्हाला हा प्रयोग करताना काही अडचणी जर आल्या तर तुम्ही आम्हाला नक्कीच कळवू शकतात. हा प्रयोग तुम्ही घरी केल्यावर तुम्हाला काय काय अनुभव आले ते सुद्धा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकतात. तर समजलं ना तुम्हाला पण हा प्रयोग?
हो सर.
हो सर.
तर बघा मग जर हा प्रयोग तुम्हाला समजला तर मग कृष्णा सांग बरं, बाटलीचं झाकण उघडल्यावर पाणी खाली का पडत असन?
सर, ते पाण्यात दाब पडतो म्हणून ते पाणी खाली गळतं.
बघा पाण्यावर काय होतो, हवेचा दाब पडतो म्हणून काय होतं, पाणी खालच्या छिद्रामधून खाली पडतं. तर आपल्या मराठी शाळेवर अशाच प्रकारचे आम्ही वेळोवेळी नवनवीन प्रयोग घेऊन येत असतो. तर हा प्रयोग जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आमच्या नवनवीन प्रयोगासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि जाता जाता तुम्हाला मी एक छोटासा आणि सोपा प्रश्न विचारणार आहे. तुमच्या अवतीभोवती किंवा दैनंदिन जीवनामध्ये हवेच्या दाबाची जर काही उदाहरणं असतील तर ती तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.